Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
जिल्हा परिषद व पंचायत समित्या आरक्षण सोडतीचा कार्यक्रम संपन्न. तेरा ऑक्टोबरला जिल्हाधिकारी कार्यालयासह प्रत्येक तालुका स्तरावर झालं सोडत आरक्षण. अतिशय पारदर्शकपणे आरक्षण सोडत झाल्याच्या खटाव तालुक्यातील नागरिकांच्या भावना. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समित्या अधिनियम एकोणीसशे एकसष्ट मधील तरतुदीनुसार व महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या जागांच्या आरक्षणाची पद्धत व चक्रानुक्रम नियम दोन हजार पंचवीसनुसार जिल्हा परिषद व पंचायत समिती क्षेत्रात दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा परिषद सदस्य पदासाठी तर प्रत्येक तालुका स्तरावर पंचायत समिती सदस्यांसाठी सोडत काढण्यात आली. यामध्ये खटाव तालुक्यात नवीन रचनेप्रमाणे एकूण सात जिल्हा परिषद गट असून जिल्हाधिकारी कार्यालयात काढण्यात आलेल्या आरक्षण सोडतीमध्ये अतिसंवेदनशील मानले जाणारे निमसोड व मायणी जिल्हा परिषद गट नागरिकांचा मागास प्रवर्ग तर बूथ व औंध जिल्हा परिषद गट नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी आरक्षण निघालं. आमदार महेश शिंदे व जिल्हा परिषदेचे माजी जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप विधाते यांचं होमपीच असलेला खटाव जिल्हा परिषद गट, त्याचबरोबर कातर खटाव हा जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण आरक्षणमध्ये राहिला आहे. तर पुसेसावळी जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण महिला आरक्षण म्हणून राहिलाय. पुसेसावळी दरम्यान खटाव तालुका पंचायत समिती सदस्य पदासाठी वडूज येथील बचत सभागृहात आरक्षण काढण्यात आलं. खटाव तालुका पंचायत समितीसाठी एकूण चौदा पंचायत समिती गण असून यांचं आरक्षण असं: डिस्कळ पंचायत समिती गण सर्वसाधारण महिला, बुध सर्वसाधारण महिला, पुसेगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, खटाव सर्वसाधारण, दरुज सर्वसाधारण, कातर खटाव अनुसूचित जाती महिला, निमसोड सर्वसाधारण महिला, गुरसाळे नागरिकांचा मागास प्रवर्ग, सिद्धेश्वर कुरोली सर्वसाधारण, औंध सर्वसाधारण, पुसेसावळी सर्वसाधारण, म्हासुर्णे सर्वसाधारण महिला, मायणी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, कलेढोण सर्वसाधारण अशा पद्धतीनं आरक्षण निघालं आहे. ही आरक्षण सोडत प्रांत अधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार बाई माने, गटविकास अधिकारी योगेश कदम यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय पारदर्शक पद्धतीनं काढण्यात आली असल्याचं मत मार्केट कमिटी उपाध्यक्ष विजय शिंदे व राजेंद्र कराळे यांनी व्यक्त केलं. असं असलं तरी निमसोड गटात ज्या दिग्गजांनी गुडघ्याला बाशिंग बांधलं होतं त्यांचा मोठा मात्र हिरमोड झाल्याचं जाणवतंय.
पंचायत समितीच्या आरक्षण सोडतीचा कार्यक्रम पंचायत समितीच्या बचत सभागृहात या ठिकाणी पार पडला. आरक्षण सोडतीसाठी या ठिकाणी खटाव मानचे प्रांत अधिकारी मॅडम या ठिकाणी उपस्थित होत्या, खटावच्या तहसीलदार मॅडम या ठिकाणी उपस्थित होत्या, त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित होते. खटाव तालुक्यातील सर्व गणातील या ठिकाणी कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रम सुरू झाल्यापासून शासनाचे जे सर्व जी आर होते ते त्यांनी वाचून दाखवले, समजेल असे सगळ्यांना समजून सांगितले. शासनाच्या नियमानुसार, निकषानुसार सर्व पंचायत समितीचे आरक्षण अनुसूचित जाती, जमाती, खुला प्रवर्ग, नामाचा पुरुष, महिला या सर्व चिठ्ठी पद्धतीने आमच्या समक्ष सर्वांना समजेल अशा पद्धतीने आरक्षण या ठिकाणी पारदर्शक पद्धतीने या ठिकाणी पार पडली. कुणाची काही या ठिकाणी शंका नाही. त्याबद्दल मी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व प्रशासनाचे अधिकारी, त्यांचे सर्व सहकारी यांचे खटाव तालुक्यातील सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. तसेच प्रशासनाला सुद्धा यानंतरचे इलेक्शन अशाच पद्धतीनं अतिशय पारदर्शकपणानं पार पाडावं किंवा त्यासाठी आम्हाला लागेल ते आम्ही तुम्हाला सहकार्य करण्यास तयार आहे, परंतु इलेक्शन सुद्धा या पद्धतीनं पारदर्शकपणानं पार पाडू अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करतो आणि पुन्हा एकदा या प्रशासनाचा मी आभार मानतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी पंचायत समितीच्या आरक्षणासंदर्भात या ठिकाणी मिटिंग झाली. त्यामध्ये खटावमानच्या प्रांताधिकारी गाडेकर मॅडम, खटावच्या तहसीलदार बाईमाने मॅडम, गायकवाड जाधव आणि बी डी ओ कदम साहेब यांनी अतिशय पारदर्शकपणे या ठिकाणी सोडत जाहीर केली. आणि मला वाटतंय की याआधी पण जेवढ्या जेवढ्या सोडती झाल्या त्या अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी लोकांना समजेल अशा पद्धतीनं सोडत जाहीर केल्या. त्याच पद्धतीनं आता त्या पुढचं इलेक्शनसुद्धा त्याच पद्धतीने पार पडतील. मला वाटतं हे अधिकारी आल्यापासून गाडेकर मॅडम आणि बाई मॅडम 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 ते आल्यापासून त्यांनी अतिशय पारदर्शकपणे सर्व प्रक्रिया पार पाडलेल्या आहेत. प्रशासन अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवलेलं आहे. त्याबद्दल सर्व खटाववासियांच्या वतीनं त्यांचे मी आभार मानतो आणि यापुढीलही सर्व कार्यक्रम त्या चांगल्या पद्धतीने पार पडतील या शुभेच्छा त्यांनाही देतो आणि पब्लिकलाही देतो.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.